निलेश वायदंडेचा पट्टा. पोस्टरची कुस्ती होती ती 7 नंबरची. आता मैदानाला शिस्त आलेला आहे. आता कुस्ती परस्पर तुम्ही घेऊ नका. पाहुणा असल, वळखीचा असल, शिवधडीचा असल, घराकडे न्यान जेवाय घाला. मैदानातले पाहुणा बघू नका. हा, आता आतली कुस्ती एक निकाली निघाल्यानंतरच कुस्ती घ्यायची, तोवर कुस्ती घेऊ नका. एक मैदान चेन टाईप पद्धतीने चालवावं लागतं. 4-5 कुस्त्या चालत मैदानावरती, एकाच वेळेला गर्दी आणि एकाच वेळेला मैदान मोकळं नको आहे. आता पुढले पलवान चला, गौरव हजारे आला का? शुभम मुसले आला का? 5 नंबरचे पोस्टरवरचे पलवान आणि 1 नंबर साठी लढणारा संदीप मोठे आकड्यावरती येऊन जावा. आणि आता जी महिला कुस्ती जोडली ती लगेच या. आणि आता कुस्त्या जोडायचं काम थांबलंय, पंचाला गळ घालू नका. राहुल किती वेळ कुस्ती करणार राहुल कोरडे? बराच वेळ कुस्ती चालू बघा राहुल कोरडेची. पोस्टर भरली 8 नंबरची कुस्ती आहे, 7 नंबरचा निकाल झाला, 6 नंबरचा निकाल झाला आणि ओ पुट्टी, वा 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 वा, बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न होता, निर्णय बदलला, पुट्टीवरती घालवला. पुन्हा पोकळ हिस्सा, पाय हिस्सा. राहुल कोरडे मायणीकर, टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. भोसले आमच्या सांगली शहाजीनाना पवार पारगावकरचा पट्टा. ए व्हिडिओवरती काय नाही बाळा.